नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, सर्व दिवाळीचा फराळ बनवून झाला आहे. आता फक्त अनारसे आणि चकली राहिलेली आहे. चकलीची भाजणी आपण ऑलरेडी केलेली आहे. म्हटलं चला आता आपण अनारसे बनवूयात. मग पहा, मी अनारशाचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे आणि अनारसे कसे बनवले ते तुम्हाला मी पूर्ण डिटेल रेसिपी यामध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, मी दोन वाट्या तांदूळ, राशनचे तांदूळ घेतलेले आहेत, कारण राशनचे तांदूळ हे चिकट होत नाहीत. शक्यतो इथे कोणताही तांदूळ वापरला तरीही चालतो, परंतु चिकट होणारा तांदूळ म्हणजेच इंद्रायणी वगैरे वापरू नका. दोन पाण्याने स्वच्छ धुतला आणि पहा भिजत ठेवला. बरोबर चोवीस तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण हे पाणी उघडून पाहणार आहोत आणि हे आंबवलेलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, थोडंसं फेसाळल्यासारखं पाणी दिसतं आणि याचा आंबूस असा वास येतो, कारण हा चोवीस तास तांदूळ भिजलेला आहे, त्यामुळे त्याचा आंबूस वास येतो. आता ते पाणी काढून टाकायचं आहे. पहा, सर्व पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा स्वच्छ तांदूळ धुवायचं आणि यामध्ये पुन्हा पाणी घालून एक दिवस पुन्हा भिजवायला ठेवायचा. असं सतत तीन दिवस आपल्याला करायचं आहे. तीन दिवसानंतर आपले तांदूळ भिजून तयार होतात, एकदम फुगून असे फुगून फुलून वरती येतात. भिजल्यामुळे मऊसूद बी पडतात, त्यामुळे आपण स्वच्छ असे तीन दिवस त्याला धुवून भिजवायचं आहे. आता पहा, चाळणीमध्ये घालायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं आणि सर्व पाणी त्यामधील निथळू द्यायचं आहे. आता पाणी निथळल्यानंतर एका सुती कपड्यावर किंवा पेपरवरती घालून पसरवायचं आहे, कारण हे पूर्ण सुकलं पाहिजे. फॅनखालच्या हवेखाली टाकलं तर दोन तास टाका, नसेल तर रूम टेम्परेचरला पाच ते सहा तास सुकू द्या. सुकल्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत, त्याची बारीक अशी पावडर बनवून घेणार आहोत. तर पहा, मी फॅनखाली सुकवलेले आहेत. बरोबर अडीच तासाने मी याची पावडर बनवायला घेतलेली आहे, पीठ बनवायला घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपण मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने दळून घ्यायचं आहे, रवाळ ठेवायचं नाही. सर्व आपण हे वाटून घेणार आहोत. थोडं थोडं करून वाटून घेतल्यानंतर आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे.
पहा, आता मी चाळण घेतलेली आहे. आता त्यामध्ये सर्व आपण पीठ घालणार आहोत आणि चाळून घेणार आहोत. आता त्यामध्ये जे मोठे राहिलेले आहेत तांदूळ ते आपण बाजूला करून घेऊयात आणि पुन्हा वाटून घेऊयात.
ए, तुझे द्यायचे असले तर दे म्हणाव, नाही तर तुझं तुझं बघ म्हणाव.
पुन्हा आपण यामधनं वाटून घ्यायचे. पहा, असे रवाळ तांदूळ घ्यायचे नाहीत, वरती आले लगेच.
तुम्हाला सांगितलं असं जाऊ नका, तुम्ही बी लय त्रास घेऊ नका.
पहा, याने आपले अनारसे बिघडतात, त्यामुळे साईडला काढून घ्यायचे. आता पहा, दोन वाटी पिठासाठी एक वाटी गूळ घालायचा आहे, तो पण खिसलेला गूळ घालायचा, बारीक खिसून घ्यायचा आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिक्स करायचं जेणेकरून पिठाला सर्व गूळ लागला पाहिजे. आता पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. पहा, एकजीव केल्यानंतर या पद्धतीने आपलं पीठ तयार होतं. अनारशाचं पीठ तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. थोडं थोडं करून सर्वच पीठ आपण दळून घेणार आहोत. पहा, असा या पद्धतीने त्याचा गोळा तयार होतो. गोळा तयार नसेल होत तर आपण त्याला थोडा पाण्याचा हात लावून गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं एक चमचा पाणी यामध्ये शिंपडायचं, मिक्स करायचं आणि याचा छान गोळा बनवून आपण हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. छान आपलं वाटून झालेलं आहे. आता त्याचे गोळे बनवून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने मी त्याचे गोळे बनवलेले आहेत. आता हवाबंद डब्यामध्ये मी त्याला ठेवून देणार आहे. बरोबर तीन ते चार दिवसांनी आपण याचे अनारसे बनवणार आहोत. तर हवाबंद डब्यामध्ये हे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे.
काढू नको बाबा पुन्हा मला.
मी आता याला तीन दिवस ठेवणार आहे छान आंबवण्यासाठी. तीन दिवसानंतर छान त्याचा आंबूस असा वास येतो. आंबूस वास आल्यानंतर घाबरायचं नाही, ते खराब होत नाहीत, परंतु आंबवलेले पदार्थ खावे, आंबवलेले पदार्थ खाल्लेले चांगले असतात. तर ते आंबून झालेलं आहे पीठ. पहा, आता तीन दिवस झालेले आहेत. थोडंसं पीठ एकत्र आलेलं आहे, असे एकजीव झालेलं आहे. पहा, गोळा छान बनून येत आहे. आता यामध्ये पाणी घालायची गरज नाही किंवा दूधही घालायची गरज नाही. शक्यतो यामध्ये थोडंसं कोरडं असेल तर हातानेच त्याला चुरून घ्या. त्याला हातानेच चुरल्यानंतर थोडासा पाण्याचा ओलावा येतो, आपण पाणी घालायची गरज नाही. छान असे बारीक बारीक त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण खसखस लावून थापून घेणार आहोत. तर पहा, प्रत्येक अनारशाला जास्तीत जास्त खसखस लावा, जेणेकरून मस्त दिसायलाही सुरेख दिसतात आणि खायलाही टेस्टी लागतात. आता यावरती गोळा ठेवायचा आहे.
आता आपण बनवलेल्या पिठाचा गोळा ठेवायचा आणि या पद्धतीने थापून घ्यायचा आहे. अनारसं बनवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही आणि जास्तही जाडं ठेवायचं नाही. आता तेल आपण तोपर्यंत तापून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, जास्त फुल करायचे नाही आणि एक एक करून सर्व अनारसे या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आपले छान खसखस लावलेले अनारसे तयार झालेले आहेत पहा. आणि विशेषतः म्हणजे अनारसं करताना कोणाशी बोलायचं नाही, कशाचा आवाज करायचा नाही आणि कोणाला सांगायचंही नाही असं बोलतात, ते खरंच आहे. आपण जर बोललं तर ते अनारसे तेलात विरघळतात, त्यामुळे बोलायचं नाही. पहा आपले सुरेख असे अनारसे तयार झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ.